महाशिवरात्रीची रात्र म्हणजे भोलेनाथांच्या भक्तांसाठी वर्षातील सर्वात पवित्र रात्र. पण या रात्री भक्ती करताना एक छोटीशी चूक झाली तरी पूजेचं फळ अपूर्ण राहू शकतं, उलट दोषही लागू शकतात. तुम्ही कदाचित ही चूक करत असाल, पण काळजी करू नका. आज आपण बघणार आहोत महाशिवरात्रीला आवर्जून टाळायच्या सहा ते सात प्रमुख चुका ज्या बहुतेक लोक करतात आणि त्यामागची खरी पौराणिक कारणं काय आहेत हे सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिली आणि सर्वात मोठी चूक, केतकीचं फूल किंवा केवड्याचं फूल शिवलिंगावर अर्पण करू नये. हे फूल सुंदर आणि सुगंधी असले तरी महादेवाला शापित आहे. शिवपुराणातील एका कथेनुसार एकदा ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्यात वाद झाला की मी श्रेष्ठ की तू. महादेव अनंत ज्योतिर्लिंग झाले. ब्रह्मदेव वर शोधायला गेले आणि श्रीहरी विष्णू खाली. ब्रह्मदेवांना काही सापडलं नाही, पण त्यांनी खोटं सांगितलं की मी शिवलिंगाचा अंत शोधलाय आणि त्यात केतकीच्या फुलाने त्यांचा साथ दिला. केतकीच्या फुलाने खोटी साक्ष दिली म्हणून महादेव क्रोधित झाले. त्यांनी केवड्याच्या फुलाला शाप दिला की माझ्या पूजेत तुझा कधीच स्वीकार होणार नाही, तू शापित आहेस. म्हणूनच आजही केतकी वाहिल्यास महादेव नाराज होतात असं म्हणतात. यामुळे पूजेचं फळ मिळत नाही, उलट यामुळे दोष लागतो. त्याऐवजी धोत्रा, चमेली किंवा पांढरे कमळ हे महादेवांना व्हावे. यामुळे महादेव खुश होतात आणि प्रसन्न होतात. दुसरी चूक जी मनाला चटका लावते, तुळशीची पानं अर्पण करणं. होय, तुळस विष्णुप्रिय आहे, लक्ष्मीचं प्रतीक आहे, पण शिव हे वैराग्य आहे, संन्यासाचे रूप आहे. तुळस त्यांना अर्पण करू नये. त्याऐवजी बेलपत्र भगवान शिवाला अर्पण करावे. यामुळे भगवान शिवाची प्रेमळ साथ मिळते. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हळद आणि कुंकू. शिवलिंग हे पुरुष तत्व आहे, शुद्ध निर्विकार आहे. हळद कुंकू हे स्त्री तत्व मानलं गेलंय, सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलंय, म्हणून ते शिवलिंगावर कधीच अर्पण करू नये. त्याऐवजी शिवलिंगाला पांढरे चंदन किंवा भस्म अर्पण करावे आणि भस्म लावताना आपण महादेवाला म्हणावं की माझा अहंकार भस्म कर. यामुळे नक्कीच भगवान महादेव प्रसन्न होतात. चौथी चूक, तांब्याच्या पात्रातून दुधाचा अभिषेक कधीही शिवलिंगाला करू नये. होय, तांब्यात दूध ठेवल्यास ते मदिरेसारखं विषारी मानलं जातं, महादेवांना ते अर्पण होत नाही. चांदीचे, पितळेचे किंवा स्टीलचे पात्र घेऊन त्यात दूध ओतून मगच मनापासून भगवान शिवाला अभिषेक करावा. पाचवी महत्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी नारळाच्या पाण्यानं सुद्धा अभिषेक करू नये. हवं तर आपण भगवान शिवाला अख्खा नारळ वाहू शकता. त्याचबरोबर एक अतिशय भावपूर्ण चूक जे अनेक भक्तांच्या हातून घडू शकते ती म्हणजे शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा. होय, शिवलिंगाला पाणी वाहिल्यावर सोमसूत्र म्हणजे जलाधारी जिथून पाणी वाहतं ती अजिबात ओलांडू नये. फक्त अर्धी प्रदक्षिणा करून उजवीकडे वळून परत यावं, कारण शिव हे अनंत आहे. पूर्ण प्रदक्षिणा केल्यास पूजा अपूर्ण राहते असं सांगितलं जातं. आता सर्वात महत्वाची गोष्ट, अपूर्ण मनाने पूजा करणं. भगवान शिव भोले आहेत, पण ते मन वाचतात. मनात द्वेष, क्रोध, मत्सर हे सर्व ठेवून पूजा केली तर ती नक्कीच महादेवांपर्यंत पोहोचत नाही. म्हणून शुद्ध, सात्विक, प्रेमळ मनाने फक्त ओम नम शिवाय या पंचाक्षरी शिवमंत्राचा जप करत आपण महादेवांना प्रसन्न करू शकतो. आता व्हिडिओच्या शेवटी एक खास टीप जी तुमची भक्ती दुप्पट करेल. महाशिवरात्रीच्या रात्री रात्रभर जागरण करा. चार प्रहरात पूजा करा आणि या चार प्रहरात चार मंत्र म्हणा. पहिल्या प्रहरात ओम नम शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करा. दुसऱ्या प्रहरात ओम शंकराय नमः या मंत्राचा जप करा. तिसऱ्या प्रहरात ओम सांब सदाशिव या मंत्राचा जप करा आणि चौथ्या प्रहरात ओम महेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. हे जप करताना डोळ्यात अश्रू येऊ द्या, हृदयात प्रेम साठू द्या आणि महादेवांना सांगा की हे भोलेनाथा, मी तुझाच आहे आणि तू माझा आहेस. तर मंडळी, या चुका टाळा, शुद्ध भक्तीने महादेवाची पूजा करा. भोलेनाथ तुम्हाला सुख, शांती आणि मोक्ष नक्कीच प्रदान करतील. तुमच्या हातून यापैकी कोणत्या चुका घडल्यात का आणि त्याचे काही तुम्हाला परिणाम जाणवलेत का? कमेंट करून नक्की शेअर करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.